आज गावाकडे निघालो होतो तर म्हटलं की गावाकडचा एक छोटासा व्लॉग आपण बनवावा. याच्या अगोदर मी व्लॉग बनवला नव्हता, पण हा जो व्लॉग तुम्हाला आवडला तर डिटेलमध्ये पूर्ण गावाची माहिती देणारा व्लॉग मी नक्की बनवेन. कारण माझं जे गाव आहे ते निसर्गरम्य नदीकाठी बसलेलं हे गाव आहे. तुम्ही पाहिलं असेल इथं ढकाई मातेचं मंदिर पण आहे, खूप लोकांची इथं श्रद्धा पण आहे. अ, गावाकडे गेल्यानंतर तुम्ही पाहता की अजूनही जुने वाडे पाहायला मिळतात आणि हे गावाचं सौंदर्य वाढवतात. अ, गावाकडची वेगळीच मजा असते, जुन्या आठवणी आपल्या ताग्या ताज्या होत असतात. आपण गावानिमित्त अ, हा जो रस्ता आहे, आम्ही लहानपणी इथं भरपूर क्रिकेट खेळलेलो आहे आणि आत्ता पण मुलं क्रिकेट खेळताना पाहून एवढा आनंद झाला.
काहीतरी चांगलं बघायला मिळलं म्हणलं गावाला आलेल्या.
आमचे मित्र पण तिथं क्रिकेट खेळत आहेत, त्याला म्हणलं की अरे काय बारकी पोरं बघून क्रिकेट खेळतोय आता. आता मोठी खेळतच नाही तर करणार काय, मोबाईलच्या जमान्यात आपल्याला जसं क्रिकेट खेळताना जर मुलं दिसते तर साहजिक आहे मनाला आनंद होतच असतो.
हे ग्राउंड का तयार नाही केलं हे वाला? कसं
मला म्हणत होता खेळतो पण थोडंसं, म्हटलं जाऊ दे आता कोणी खेळायला देते न देते असा भाग येतो.
चांगलं झालं.
तर नदीकाठी वसलेलं माझं हे गाव आहे आणि निसर्गरम्य वातावरण मी अगोदरच म्हटलं होतं.
खेळतात का पोरं पहिल्यासारखे? पण खेळतात का? उताराला गेले इकडं बाउंड्री
बालपणीच्या आठवणी इथं आलं की सगळ्या ताज्या होतात. भरपूर क्रिकेट खेळलेलं आहे आम्ही इथल्या मैदानावरती.
चालू द्यावा, तुमचं चालू द्या.
अं, पलीकडे एक मैदान होतं, आता तिथं तुम्ही बघितलं असेल की झाडी उगवली.
बरं झालं खेळताना सापडली सगळी.
हे नवीन मैदान तयार केलेले आहे मुलांनी, चांगलं केलेलं आहे. आपलं काय मोबाईलपेक्षा तर बरं आहे की छोटंसं मैदान असून असे मैदानी खेळ खेळणं पण गरजेचं आहे. ही मंदिरं तुम्ही पाहू शकता आमच्या अ, गावची. थोडंसं तुम्हाला नदीकडे घेऊन जातो, कारण हीच ती नदी आहे जिथं आम्ही पोहायचो, पोहायला शिकलेलो आहे किंवा बरेचसे गावाकडचे लोकं गुरं चारायला इकडे आणायचे. आता ते दिसत नाही आहे, काय कारण असू शकतं माहीत नाही आहे, पण तुम्ही बघू शकता खडकाळ असा हा नदीचा भाग आहे, पाणी आहे, हिरवळ आहे. तिथं नदीच्या पलीकडे जर तुम्ही पाहिलं तर आम्ही कधी कधी तिकडे पण जायचो पोहत पोहत. आणि इकडे एक गाव, इथं सनसेट पॉईंट एकदम छानपैकी पाहायला मिळतो. म्हणजे सहाच्या नंतर ज्यावेळेस आम्ही इथं येऊन बसायचो त्यावेळेस इथं सनसेट एवढा भारी. आता थोडंसं ऊन आहे, ॲक्च्युली सहाचा टायमिंग उन्हाळा असल्यामुळे अजून सूर्यास्त झालेला नाही आहे, पण सनसेट ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की सनसेट किती जबरदस्त इथं दिसत असेल. म्हणजे महाबळेश्वरला पण जायची गरज नाही, आमच्या नदीकाठी येऊन जरी बसला तर सनसेटचे फोटो एवढे भारी इथं येतात. अं, बरेचसे आता मुलं येऊन इथं रील्स पण काढतात, मी बघत असतो, पण मी पहिल्यांदाच हा व्हिडिओ काढतोय नदीकाठचा. पण मी तुम्हाला म्हटलं ना की ज्या वेळेस अ, मी परत येईल त्यावेळेस मी डिटेलमध्ये व्हिडिओ काढेन, पूर्ण निसर्ग दाखवेन. अ, जसं म्हणतो ना गावाकडं ओढा असतो, नदी असतं, झरा असतं, अशा छोट्या छोट्या गोष्टी अ, माझ्या पण गावाला लाभलेल्या आहेत. अ, थोडक्यात सांगायचं झालं तर ज्यावेळेस आम्ही इथं यायचो पहिल्यांदा त्यावेळेस बरीच लोकं खेकडं पकडायला असायची. आता सुनी सुनी वाटते ना ते माहीत नाही किंवा नंतर येत असतील, पण पहिले मोबाईल नसल्यामुळं आम्ही इथं बसायला यायचो, हे एक मोठं कारण असू शकतं. कारण आता मोबाईल असल्यामुळं बऱ्यापैकी आपण मोबाईलवरतीच घरी बसतो. त्यावेळेस मोबाईल नव्हतं, एंटरटेनमेंट नव्हतं आणि स्पेशली लाईट गेल्यानंतर तर एकच पर्याय, इकडे येऊन बसणं. छान हवा सुटायची त्यावेळेस, इकडे येऊन बसायचं, मुलांशी गप्पा व्हायच्या. म्हणजे आपण व्हॉट्सअपवरती चॅट करतो, इंस्टाग्रामवरती चॅट करतो मित्रांबरोबर, ती इथं मस्तपैकी चॅट होऊन जायचं.
मग इथं कधी अभ्यासाच्या गप्पा चालायच्या, खेळायच्या गप्पा चालायच्या, व दिवसभर तू कुठं होता, कोणी शेतामधून जाऊन यायचं, कोणी कामाला असेल तिथून जाऊन यायचं. इथं बघा आता आमच्या गावातलीच दोन आहेत व्यक्ती जे मासे पकडण्याचं काम, त्यांना विचारलं पण किंवा गळाला मासे लागतात का आता, तर लागतात म्हणले कामापुरते. तर असे ह्या पद्धतीने इथं मासे पकडण्याचं पण चालू आहे. उन्हाळ्यात कमी मासे सापडतात, मला वाटते पाऊस झाल्यानंतर मग मासे थोडेसे जास्त सापडतात. थोडंसं पुढं जाऊया की इथं बघतोय आम्ही, ही ही सगळी खेळण्याची जागा आहे आमची. आज मुलं नाही आहेत, पण मला आठवते की नदीला अक्षरशः जत्रा भरल्यासारखं संध्याकाळची मुलं असायची, प्रत्येक ठिकाणी ग्रुप ग्रुप करून बसायची. म्हणजे एवढं इथं आम्हाला करमून जायचं. म्हणजे गावामध्ये कोणी विचारलं अरे मुलं कुठे आहेत, तर जायला जाऊन म्हणायचं नदीकडेला बसलेली असतील. आणि लिटरली कुणी सापडलं नाही की नदीला येऊन शोधायचं, नदीला हमखास तो माणूस सापडणारच. कोणी टेन्शनमध्ये असो, प्रॉब्लेममध्ये असो, खुश असो, मित्रांबरोबर असो, एकच स्पॉट तो म्हणजे नदी. थोडक्यात ह्याची मी तुम्हाला आता माहिती देतो.
निसर्गरम्य तर बघू शकता तुम्ही किती शांतता आहे, किती निसर्गरम्य असं वातावरण आहे. बदकं पोहत आहेत, मी दाखवेन तुम्हाला की नदीमध्ये बदकं पोहत आहेत, पक्ष्यांचे आवाज येत आहेत, थोडासा हळूच वारा सुटलेला आहे. थोडासा उन्हामध्ये बसलेलो आहे, सहाचा टायमिंग आहे, तरी पण तुम्ही बघू शकता की इथं थंड वारं सुटलेलं आहे नदीच्या कडेला बसल्यानंतर. त्यामुळे तर लहानपणी आम्ही आहे ना, हे जे सगळे खडक दिसतात जे मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, अक्षरशः इथं सगळी येऊन बसायचो, गप्पा चालायच्या दिवसभर, काय चाललं, कोणी कामावरून थकून यायचं, कोणी इथून खेकडे पकडून, कोणी मासे पकडून, अशा सगळ्या गोष्टी व्हायच्या. काही जण नदीच्या पलीकडे, मी दाखवेन व्हिडिओमध्ये पुढं, काही जण नदीच्या पलीकडे जायचे, ज्या म्हैस असतात ते चारण्यासाठी, गाय असतात ते चारण्यासाठी, आणि पोहत जायचे. पोहत जाऊन तिकडं दिवसभर गाया म्हशी चारून परत संध्याकाळी इकडे यायचे. आता जातात का नाही एवढं माहीत नाही आहे, थोडंसं गावाकडे येणं कमी होतं, पण जेव्हा कधी येतो ना मनाला शांतता लागते. म्हणजे रिअलाईज होऊन जातं की जग कुठं, जग किती पुढं गेलं, आपण किती शहराकडे गेलो, पण हा जो एक्सपिरियन्स आहे, ही जी शांतता आहे ती गावाकडेच आपल्याला मिळते. आता बरेच जण म्हणतात की मग का गाव सोडून गेला, <laughs> मनात पण येत असेल गावाकडेच का, काय कारण असतात कामाचं, जसं म्हणतो ना की कामाची उपलब्धता कमी असल्यानंतर किंवा जे उच्च शिक्षण असतं त्याकरता किंवा बिझनेस करण्याकरता वेगवेगळ्या कारणाने आपल्याला बाहेर जावंच लागतं. पण शेवटी आपण म्हणतो ना की किती पळाला तर शेवटी गाव सुटत नाही, गावातली माणसं सुटत नाही, इथली आपुलकी सुटत नाही. आणि खरंच इथं आल्यानंतर बाहेर आता sunny sir sunny sir म्हणून मागं लागतात, इन्स्टा फॅमिली सगळी हे करते, पण इथे आल्यानंतर ज्यावेळेस सनी हा शब्द कानावरती पडतो ना, त्यावेळेस मनाला एक शांतता मिळते, आनंद मिळतो, की भारी वाटतं की आहेत आपली लोकं अजून आपल्याला त्याच नावाने हाक मारतात आणि सगळ्या जुन्या आठवणीमध्ये आम्ही निघून जातो.
तर <clears throat> नदीकाठी वसलेलं गाव, गावाला एक छोटासा झरा पण लाभलेला आहे, ओढा पण लाभलेला आहे आणि नदी पण लाभलेली आहे. असं एक मस्त बहरलेलं गाव आहे, हरित गाव आहे आणि कृषीप्रधान असं हे गाव आहे. sakharwadi पासून एक दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे, कारण बाजारपेठ ही आम्हाला sakharwadi च असते आणि sakharwadi वरती बरीचशी डिपेंड इथली गाव आहेत. Not only हेच, तर बरीचशी अशी गावं आहेत की जी sakharwadi वरती डिपेंड आहेत. sakharwadi एक बाजारपेठ आहे, इथं सर्व वस्तू मिळतात. राजकारणामध्ये पण sakharwadi फेमस आहे, तुम्ही बऱ्याच वेळा बातम्यांमध्ये पण ऐकलं असेल. तर sakharwadi वरती जर पॉसिबल झालं तर मी sakharwadi पण दाखवण्याचा प्रयत्न करेन इथून गेल्यानंतर. पण त्या अगोदर तुम्ही हा निसर्गाचा अनुभव घ्या, कसा निसर्ग तुम्हाला वाटतो मी दाखवून देतो. आणि इकडं जर तुम्ही पाहचाल, इकडं ठीक आहे, इकडं पूर्णपणे खडक आहे, झाडी आहे. या झाडीच्या पलीकडे ॲक्च्युली गाव आहे माझं. इकडून तुम्हाला दिसेलच, इथून थोडं गावाचं मंदिर वगैरे दिसतात, मुलं क्रिकेट खेळतायत. इकडून असं या खालच्या साईडला गाव आहे आणि गाव थोडंसं उंचीवरती असल्यामुळे जरी इथं पूर आला तर मंदिरापर्यंत पाणी जवळजवळ जातं. जरी पूर आला तरी असं गावाला काय असा धोका आजपर्यंत तरी आम्ही पाहिला नाही, जेवढ्या वर्ष आम्ही इथं काढलेले आहेत लहानपणापासून आत्तापर्यंत. तर निसर्गरम्य गाव आहे, तुम्हाला पण व्हिडिओमध्ये छान वाटत असेल बघण्यासाठी. आम्ही अनुभवलेल्या गोष्टी इथं आहेत.
तुम्ही इथं गावाकडची मंदिरं पाहू शकता. म्हणजे उन्हाळ्यामध्ये गार हवेसारखं हे ठिकाण आणि इथं येऊन बरेचसे लोक आराम पण करतात. ही इथं यात्रा भरते ॲक्च्युली, भैरवनाथाची जी यात्रा म्हणतो ना, त्यानंतर ही नवीन झालेली ग्रामपंचायत आहे. पहिली जी ग्रामपंचायत आहे ते गावाची ज्यावेळेस एंट्री होते तिथं आहे, ती जुनी झालेली आहे, त्यामुळे इथं नवीन ग्रामपंचायत तयार करण्यात आलेली आहे. छान असं म्हणजे डेव्हलपमेंट गावामध्ये चालू आहे. इथून थोडंसं तुम्ही बघितलं ते गावाकडचे रस्ते, बैलगाड्या, बैल आता दिसायची कमी झालेली आहेत. पहिली घरटे असायचे बैलगाड्या किंवा सगळ्या गोष्टी, आता थोडंसं दिसायचं कमी झालेलं आहे. आणि गावामध्ये पहिली कौलाची घरं असायची, तुम्ही बघू शकता आता घरं पण बऱ्यापैकी चेंज झालेली आहेत. म्हणजे कधी कधी समजत नाही की पहिलीच घरं चांगली होती का आत्ताची डेव्हलप झालेली घरं चांगली आहेत. हा एक खरा प्रश्न आहे, कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण की गावाकडची पहिली कौलारू घरं चांगली होती, कारण त्यावेळेस पंख्याची पण गरज लागत नव्हती. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, बऱ्याच जणांना पंखा पण माहीत नव्हता लहानपणी, ए सीचा तर विषयच येत नव्हता. पण आता थोडंसं डेव्हलपमेंट चालू आहे गावामध्ये, चांगलंही वाटतं.
आता हे कसं घर आहे, पहिली सगळी कौलाची घर होती.
पण जुनं जे गाव होतं ते आठवल्याशिवाय राहत नाही. हे गावाची साक्ष देणारी एक जुनी, ह्याला आम्ही माडी म्हणायचो, कोणी वाडा बोलतं, माडी म्हणतं. तर ह्या माडीच्या बाबतीमध्ये आम्हाला बऱ्याच काही गोष्टी सांगायच्या की इथं हे आहे ते आहे, जात जाऊ नका. म्हणजे आमचं जे म्हणतो ना ॲडव्हेंचर असायचं की या माडीमध्ये आपण कधी जातोय, कारण बरेचसे आमचे जे मोठे मित्र, मोठे बंधू आम्हाला सांगायचे त्या माडीमध्ये गेलेलो आहे, तिथं असं आहे तसं आहे, भरपूर काही गोष्टी आम्हाला सांगायचे. आम्हाला ते क्युरियोसिटी लागायची आम्ही कधी जातोय. दोन ते तीन वेळा आम्ही ह्याच्यामध्ये चोरून एंट्री केलेलीच आहे. ॲक्च्युली बंद आहे, पण ती एक क्युरियोसिटी लागते ना की ह्याच्यामध्ये काय असेल नक्की. तर ते आम्ही एंट्री केलेली पण आहे, धडपडलेलो पण आहे, घाबरलेलो पण आहे, कारण सापाची ह्याची भीती ह्याच्यामध्ये भरपूर आम्हाला सांगितली जायची. बहुतेक आम्ही जाऊ नये म्हणून सांगितली जायची, तरी पण आम्ही गेल्याशिवाय राहिलेलो नाही आहे. आणि खूप सुंदर असे, जर मला चान्स मिळाला तर नक्की या माडीचा पण मी एक व्हिडिओ बनवेन, कारण आमच्या मित्र आहेत, अ, त्यांचीच ही माडी आता, त्याच्यामुळे तिथं आम्ही नक्की जाऊया आणि तिथला पण एक व्लॉग बनवूया. तर इथून आमच्या घराकडे रस्ता जातो. नेक्स्ट व्लॉगमध्ये मी माझं घर दाखवण्याचा पण नक्की प्रयत्न करेन, कारण मी म्हटलं ना हा मिनी व्लॉग आहे. अ, एका कार्यक्रमात आल्यामुळं थोडीशी वेळेची कमतरता आहे, म्हणून मी पूर्ण व्लॉग न बनवता एक मिनी व्लॉग बनवलेला आहे. I hope तुम्हाला हा आवडला असेल. अ, गावाकडची हवा आणि गावाकडचे रस्ते, गावाकडची नदी, ओढा, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दाखवायच्या आहेत.
हा रस्ता जातो आमच्या घराकडे.
तर नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की नेक्स्ट व्लॉग आणू का नको आणू.
बोललं जातं बरं, जसं बोललं जातं सगळे आवाज खाली.
तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.
चाहूं तुझे जैसे पहली दफा कोई पागल हुआ। जाना मेरे सवालों का मंजर तू, हाँ मैं सूखा सा सारा समंदर तू, हाँ गुलाबी सी सुर्खी जो दिखती थी।